काय बाई, सूट टाकू नका, अवतार बघा, मला सांगितलंय ना आधी. मग?
मी पण
असं नाही करायचं.
आर्टिफिशियल हा, पण ओरिजिनल हा पण छान असतो हा, घरात लावलं.
आणि हा स्नेक प्लांट एकच आणला होता मी. तर त्याला एवढे आले बघा, हे सगळे आले.
म्हणजे डोर लावायचे ना फक्त.
खूप काम आहे अजून, मागे जाळी येणार. नाही, माझ्या लक्षात नव्हतं प्लेटचं. त्या दिवशी पूजेच्या होत्या ना त्या.
स्टँड आणू का मी?
माझी.
चिकनच्या ग्रेव्ही आहे, चिल्ली चिकन मागवलेला आहे आणि बिर्याणी.
आम्ही ऍडव्हर्टाइजमेंट करतो पिंड छोलेचे.
अगं तुम्ही दोघं पण घ्या ना हे.
नमस्कार मंडळी, कशा आहात सगळे? मजेत ना? तर आत्ता आम्ही निघालोय आर्याच्या फ्रेंडच्या घरी. तर चला आपण त्यांच्या घरी भेटू. आत्ता आली मी, आर्य येतोय मागून.
Hello, hi, welcome. मैं नाइटी पे बैठी हूँ.
कुछ नहीं होता है उसमें, क्या नाइटी अच्छी है लेकिन.
Thank you. हाँ, मैं एडवर्टाइजमेंट दे रही हूँ नाइटी का. किसी को चाहिए बैंगलोर से ले लो.
लेके आना था ना.
हाँ, जाऊंगी तो लेके आऊंगी.
हाँ.
बैठो ना.
हाय पार्थ.
हॅलो, नमस्कार.
अंदर अंदर और दो मेंबर है, अंदर और दो मेंबर है.
हाँ, एंडी को मिली मैं सुबह.
हॅलो.
हेलो, हाय. पुराना है, कवर निकाल दिया, लग रहा है ना नया है करके.
कैसे हो?
मैं ठीक हूँ.
चलो चेतना किचन में है.
मी म्हंटल इकडेच.
नाही आपल्या इकडे.
चलो ना.
काय बाई, सूट टाकू नका, अवतार बघा, मला सांगितलंय ना आधी. मग?
मी पण
असं नाही करायचं.
काय नाही, छान छान दिसतात ते, काही नाही.
स्वतःला छान छान.
आता मी निघाले म्हणून, मी घरी असते तर मी पण अशीच असते.
मग आम्हाला फोन करत ना, मी येते हातात कॅमेरा घेऊन. मग मी पण बसले असते कॅमेरा. मग काय म्हणते बघा ना.
मी तुमच्या ब्लॉगची वाट बघतीये.
मी करायचंय, मी रोज म्हणते आज करते, पण माझ्याकडे ते लाईट तुटले, म्हणजे सगळं स्टँड बिन तुटले.
स्टँडची काय गरज आहे, फोन आहे ना आपल्याकडं.
अहो ते हलतं खूप गळा गळा, मग ते मला पण माझे व्हिडिओ आता नीट वाटत नाही, एका हातात धरून ते बरोबर नाही वाटत, हलतात ना खूप.
हा, ते स्टँड पाहिजे.
हा, म्हणून ते स्टँड पाहिजे. कसं वाटतंय?
खूप सुंदर.
अजून खूप करायचंय. काय
मस्त वाटलं.
म्हणजे मी बाहेरूनच पाहिलं तर छान वाटलं.
एकतर असं पॉझिटिव्ह वाईब येत.
हा.
येतंय ना?
छान आहे, छान आहे, छान आहे.
घर बघा या. तुम्ही बघितलंच नव्हतं ना?
नाही, वरचा फ्लॅट नाही पाहिला मी.
हा, लड्डू गुड्डूच रूम. अजून बेड इथं बनवायचं नाही का खाली ठेवलं.
हा, हे आता शिफ्ट झाले तिथं, म्हणून मला रूम दाखवतात ते.
अशा अवतारात टाकू नका.
नाही नाही, असं थोडीच आहे.
असं थोडीच नाही.
मशीन लावली आहे का?
हा, मशीन लावली. आर्यची मम्मी आली. हे बघा रूम, ते कसं वाटतंय?
छान आहे.
तरी अजून खूप आहे बघा, हे कपडे सगळे अजून ठेवा, म्हणजे हे करायचं राहिले, कपाटच पुरणा.
मस्त.
ते बहिणीने दिले माझ्या.
आवडले मला.
आता इथे टेबल येणार, डायनिंग टेबल.
डायनिंग टेबल छान आहे, स्पेस हा पण.
चांगलं वाटतंय ना?
हा, आणि आर्य म्हटलं घरातच लावलेत कुंड्या, छान वाटतात ते मम्मी बघ.
हे तर मी आधी 2-3 महिन्या आधी हे करून ठेवलं होतं.
हा, अशी घ्यायची आहे मला.
काय म्हणतात त्याला?
बुक केली होती?
नाही, आणून लावून ठेवलं होतं, तयारी.
किती सुंदर दिसतंय, असं वाटतं ना आर्टिफिशियल.
नकली.
हा, पण ओरिजिनल.
आणि हा स्नेक प्लांट एकच आणला होता मी.
हा पण छान असतो घरात लावून.
तर त्याला एवढे आले बघा, हे सगळे आले. मग ते मी काय केलं, एक एक हळूहळू तोडले आणि एका कुंडीमध्ये असे ते सरळ लावले लाईनीने.
त्याला पण आता फुटलेत बघा खाली.
फुटलेत ना, खूप फुटले बघा ना.
मस्त झालेत.
हा. हे बघा देवघर अजून व्हायचंय अहो ते भावाला वेळच नाही.
सेंटर टीपॉय पण छान आहे.
हा.
मस्त आहे.
देवघर अजून व्हायचंय पूर्ण.
म्हणजे डोर लावायचे ना फक्त?
खूप काम आहे अजून, मागे जाळी येणार, इथे काय काय तो करणार आहे, खाली येत आहे ड्रॉवर आणि स्टोरेजसाठी नाही का खाली बरंच काय काय, दरवाजा येणार आहे.
तसे इथं पण ठेवलं तरी चालेल.
कुंड्या ना, हे आता ओल येते ना म्हणून तिथनं काढल्या कुंड्या, म्हणून काय एक लड्डू गुड्डूच्या ह्याच्यामध्ये ठेवली आहे कुंडी.
कारण की तो स्पेस मोठा आहे ना.
मग ह्याला काय करणार आहे आम्ही, हे म्हणजे जरा ही पावसाने ओल जाऊ दे, बघा ना केवढी ओल आली ह्या वर्षी.
हा, ओल. त्यांना बोलू का?
मी थांबा जरा, या इकडे. मी बसता का तिथं 2 मिनिटं, मी आले.
हा हा, का आले तुम्ही?
काय आले? काय काय तर ते आलं आठवण.
मी बघतीये तिकडं रूम, म्हटलं कुठे गेले, म्हणले गेले ते.
बसा.
बसते ना.
अख्खी शेवगे. हा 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 ते येळून काढून नंतर ना केला की. ओके ओके, बरं. मी करू नंतर. आमच्या डिनरच्या चिकन बिर्याणी, चिकन ग्रेव्ही.
कुठली आहे?
काय?
भाकरी.
ज्वारीचे, ज्वारीचे.
अशीच बनवता नेहमी?
मी असंच करते. ते मला एक एकदा जिगी नसले तर फाटील म्हणून भीती असते, तर मी असंच करते.
मग मी केले असते ना.
काय?
अशा.
राहू दे, माझ्या हातचे.
नाही. पण मग फाटलीच नसती, मी दाखवली असते ना.
माझ्या हातचे. माझ्या हातचे. अरे माहिती आहे मला, आई पण बडून करती. मला हे सवय पडलंय.
हा, आम्ही बडून करतो, बडवतो त्याला भरपूर.
तांदळाचं करते ना मी. आई पण. मी तांदळाचं करते, हेच तेच पद्धतीनं हे पण करते. इझी, चपाती सगळं जुईन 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 लाटले जाते.
अच्छा, म्हणजे आता ह्याला बडवायचं नाही.
हा, आरामनं चपाती सगळं लाटू शकतो.
उकड काढल्यासारखं झालं ना, त्याच्यामुळं त्याला चिकटपणा जास्त येतो.
ही व्हिडिओमध्ये माझे डर्टी डर्टी झालेलं किचन पडलं बाबा.
ते आत्ता सांडलं ना मग.
आज एक दिवस एवढं नीट असतंय, बाकी दिवस एवढं अर्जंट अर्जंट मध्ये गबाळा गबाळा.
चालतंय. तर जॉब करायचं म्हटल्यावर थोडंफार इकडं तिकडं होणारच.
हा.
मग.
हे तांदळाचं पीठ लावून करतो, थोडं पंढरं पंढरं दिसतंय म्हणून. काल तांदळाचं, काल नाही, परवा तांदळाच्या भाकर. मी तेच म्हटले हर्षितला, तुमचं घर जवळ असले तर व्हेजिटेबल कोकोनट ग्रेव्ही केलते, लय मस्त झालतं. चेतना तेच विचारत होते आज कसं केलं म्हणून. त्याच्यासोबत तांदळाचं भाकर केलते तेल लावून. मी ते म्हणले हा, तर मी ते म्हणले वर्षा त्यांच्या घर जवळ असले तर मी देऊन पाठवले असते, मस्त झालतं.
तेल लावून. हा, जाऊ दे, नेक्स्ट टाइम.
Next time. ते ऍक्च्युली ते बँगलोरमध्ये एक हॉटेलमध्ये रवा इडली सोबत दिलते. मी तसं ट्राय 5-6 टाइम्स ट्राय केले, नाही आलतं. काल परवा सक्सेस झालं माझं, मस्त टेस्ट झालं.
असंच होतं, एक दोन वेळा फसतं, नंतर येतं बरोबर.
थोडं थंड झाल्यावर मॅश करून घेते मग. हा, हे असंच उकडून घेऊन तांदळाचं पीठ करून घ्यायचं, मॅश करून ठेवा एक ह्याच्यामध्ये. मग पोळीला कसं आम्ही मैदा तिंबतो, सेम कन्सिस्टन्सी मैदा तिंबून घ्यायचं. ते पुरणच्या बदल ते तांदळाचं घ्यावं.
अच्छा.
स्टफ करून त्या दिवशी मी दाखवते.
मी आलेली आर्यन, मी फर्स्ट टाइम आलेली.
आले नाही, मी आर्य व्हिडिओ केलता तुम्हाला, आठवण आहे? हे बघ काय करतात म्हणून तुम्ही म्हणलं कसं करू लावते म्हणून. फर्स्ट टाइम आले तेव्हा मी नाही करत होते काय, पण घर एवढं गबाळा गबाळा बसला तर.
नाही, मी फर्स्ट टाइम आले तेव्हा तुम्ही तेच बनवत होतात.
हा का?
हो, व्हिडिओ नाही.
हा.
तर मी म्हंटल, अरे हे कसं बनवतात ते?
मग ते नाही खाता कसं जाईल तुम्ही? व्हिडिओ मध्ये दाखवते मी.
हा का? अच्छा, हा. व्हिडिओ.
फर्स्ट ते भाकर करून ना मग नंतर ना ग्रेव्ही करावं नव्हते. आर्या म्हणला नाही, लेट होत आहे मला. मी नाही तर पाठवले असते.
असू देत, काही नाही.
ते पॅरेट छान आहे नाही ऍक्च्युली, कोणाला पण नाही ओळखणार.
काय?
पॅरेट.
पॅरेट नाही आवडत? बसा की.
पॅरेट किती छान आहे.
हाताला नका करू, चटका बसव.
नाही, मला करते ना.
घ्या.
क्रॉकरीज पण मस्त आहे.
हा, लय हे ऍक्च्युली कबोर्ड लय सुंदर आहे. मी तेच म्हणले मला पण पाहिजे असलं.
खूप सुंदर.
ते खालचे आहेत ना NGO, त्यांचं
हे आत्ता लावलं का?
त्यांना सांगा.
माझ्या बहिणीला पण पाहिजे नाही. काय म्हणलं, हे आत्ता लावलं. हे ना इकडं होतं पहिलं, मग पाठचं डोकं हे.
हे आधीच होते का?
हे हा, हे आमचं आधीच होतं.
लॉक.
प्रत्येक फ्लॅटमध्ये हे असलं, फक्त ह्यांच्या फ्लॅटमध्ये होतं.
हा, चालेल.
त्या आधीच्या भाडेकरांनी काढलं, त्यामुळे नाही असं झालं.
मी पण असाच नळ बसवलाय.
हे सगळं आम्ही आत्ता आमच्या ह्याने घेतलं बसून बघा. आपल्या अहो काय भाडेकरांनी वाट लावली ती ह्यांना विचारा.
अरे बापरे, लई घाण केलं.
इतकी घाण फ्लॅट करून ठेवलं होतं ना आम्हाला करता.
कलर केला ना पूर्ण?
कलर केला, त्यानंतर हे ओल आली.
हा. काय मशीनला कपडे घातलेला आहे.
हा, मी म्हणलं वाळत कुठं घालणार ना ते, म्हणलं एकदा संध्याकाळी उशिरा लावते, मग हॉलमध्ये घालते ना वाळत पंखा लावून.
हम्म, हम्म, हम्म.
मग नाही तर वाळतच नाही तो कपडे बिलकुल.
ही शेगडी चार ह्याची घेतली का?
हा, बघितली नाही ना तुम्ही? बघा ना.
नाही. छान आहे हो.
ज्योतीची, ज्योती मधूनच घेतली आहे. ज्योतीचं त्यांचं नवीन हे आहे त्यांचं कंपनी.
हम्म, हम्म.
किती कमी मध्ये पडली माहिती का?
मला असं आवडतं किचनवर लॉक, पण माझी खिडकी आहे, मला नाही करतायत.
नाही. हा,
हे पाठचं डोकं आहे. आता इथं सगळं फोडणी उडती मला पुसून घ्यावं लागते ना रोज.
पण आवडतं मला हे असं.
आता आजच सकाळी मी सगळं हे साफ केलं.
करून डबल काम होते जरा.
ह्याच्यावर, हा, ह्याच्यावर चिकट चिकट होतं बघा.
हा
मग दर दर आठवड्याला मग ते क्लीन करावं लागतं. आज तर घासलं सगळं घासण्याने मी ते. थोडं मोठं करू का?
हा हा,
काय होतंय, नवीन तवा आहे ना ते खूप चिकट जळतंय ते लोखंडी तव्यावर.
कळालं कळालं.
बसायला घ्या ना खुर्चीत.
नको नको, असू देत.
हम्म. काढू.
हा, इथं कच्ची वाटते ना या साईडला जरा. मला ना, मला अशी कच्चीच वाटते अहो, काय माहिती.
जास्त. हा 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 हा. नाही, एका त्यांना ऍक्च्युली हे डार्क कलर पाहिजे.
चपाती अशी ना. नाही नाही, ते खूपच डार्क झाले ते. अशी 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 पाहिजे.
हा हा,
हे तव्यामुळे जरा हे होतंय ते.
छान आहे ऍक्च्युली तवा हे.
लोखंडाचं आहे ना.
हम्म.
किचन भरपूर मोठं आहे.
हा, छान आहे.
मग इथं डायनिंग टेबल येणार, त्याच्यात एक चेअर बाहेर ठेवलं आपल्या ह्याच्या.
मधलं हे नाही आणलं का?
खालीच येते.
अच्छा.
पार्किंग मध्ये बघितलं का तुम्ही? अहो, त्याला पॉलिश आहे, खूप काम आहे. इथं ठेवायला जागा नाही ना.
अच्छा.
कुठं मग ते फरशी परत घाण होईल. हा, काढू. आणि ना त्याचा एक पाय तुटलाय, त्याचा पाय नीट करायचा आहे, बसवायचा.
लेडीज टॉयलेट, लेडीजसाठी.
मम्मी हॉलमध्ये खेळाय.
काय करू तुम्ही? बाहेर झाडून टाकलं बाहेर त्याला.
नाही, उठलं वरती आहे.
परत बाहेर पण ते शू रॅक वगैरे खालनं आणायचे, भरपूर काम आहे. ते जिन्यातलं मग सगळं जाईल ते.
थोडस थापून मग लाटायचं का?
हा हा.
मला वाटलं डायरेक्टच लगेच.
तसं पण करू शकतो मी जरा साईडला असं नको कट होऊ दे म्हणून.
हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. लाटून भाकरी. ओ, काय झाले?
कुठे गेलता चिकू?
म्याव. चिकू, चिकू.
चिकू.
अरे बघतो ग ओ.
कुठे गेलता मा?
असं असं करतो. कशा गप्पा मारते बघ.
चिकू कुठे गेलता? मी मस्त कच्चा आहे.
गुडूला तू तुम्ही फक्त पाणी द्या आम्हाला काय.
हा, आजकाल कशाला पाणी विचारली ना?
कोण?
तुम्हीच.
हे काय मग?
ओ, हा ना, मी बघितलंच नाही. मग आता का पाणी विचार द्या म्हटलं लड्डू गुड्डूला.
आपल्याला पाणी द्या.
Okay okay.
प्यायला, जेवायला बसल्यावर आपल्याला प्यायला. उई.
अरे, का पडलं?
स्प्राईट.
घे. हा.
मला पण पाहिजे.
हा, चल.
आणि हलवू नको, ते उडल सगळं बाहेर.
पडलं येईल बाहेर.
आणि ऐक ना, आता आपले यूज अँड थ्रो ग्लास कुठे गेले?
हाय तिथं.
कुठे आहेत ग?
होतं, तू तिथं ठेवलेले खाली.
हा, कुठे तरी हा इथे.
तिथं ठेवलेले.
हा, घे मग त्यातले पाच.
हो.
त्याच्यासाठी तुझ्याकडे आला होता ना.
तुला वाटतं अजून जाईल.
दरवाजा होय लावू का? लय गार वार येते ह्याच्यात. आणि तुमचं?
पण चिकू आहे ना.
म्हणजे असं फक्त जस्ट पुढं ओढलं बघा, थंडी वाजायला लागली मला आहे ना, गार वाटते एकदम.
आता पावसामुळे.
चला.
प्लेट पण घेऊ.
प्लेट. अच्छा, मग काय प्लेट पण.
आता जेवायला घेतो आम्ही.
प्लेट आणू का मी?
हे बघा.
हा, यूज अँड थ्रो.
यूज अँड थ्रोच काढली बरोबर.
बरोबर.
नाही, माझ्या लक्षात नव्हतं प्लेटचं. त्या दिवशी पूजेच्या होत्या ना त्या.
स्टँड आणू का मी खर्च?
काय ग, काय झालं? दात काढायला बस.
मला स्प्राईट पाहिजे.
काय पाहिजे?
स्प्राईट म्हण.
हा, मग घे की मग तुमच्या हाताने, का ते पण आम्ही सर्व करू.
जेवायला काय काय आहे?
चिकनच्या ग्रेव्ही आहे, चिल्ली चिकन मागवलेलं आहे आणि बिर्याणी आणि ज्वारीचे भाकर.
तेव्हा पण
इथं आहे बिर्याणी पिंड छोले मधून. आम्ही ऍडव्हर्टाइजमेंट करतो पिंड छोलेचं, मुफ्त मध्ये ऍडव्हर्टाइजमेंट.
दोन एका किती आहे तेच कळत नाही. खाली बसून घे.
नाही, त्या जाडच असतात.
गुटू, ते प्लेट दे ना बाळा मला.
बस की.
बसते ना.
बरं, ज्यांनी त्याने आपलं आपलं वाढून घ्या, कुठले पीस पाहिजे ते, होय की नाही?
ना कुणाला भाकर आवडतंय घ्या, चपाती आवडतंय घ्या.
सगळ्यांनी ना. ते हे होते असं.
हा हा कळालं. ए,
किती पार्टी झाली?
किट्टी पार्टी झाली.
ह्याला एक स्पून.
किटी पार्टी.
हा, ते spoon.
आमच्या तिघींची.
आपलं पोह्याचा चमचा आहे ना तिथे.
छोटे छोटे.
तुम्हाला पण लागतील ना ग बाळा.
अगं, तुम्ही दोघं पण घ्या ना हे.
हे नाही ग, पोह्याचा चमचा. हा, ह्यानी पोहे खातो आपण.
अच्छा, खायचा. मम्मी, मला एक पीस दे ना.
वर्षा.
हा, घे की मग. बसा की खाली.
हे घे.
ते प्लेट पास करा इकडे.
मला टेस्ट करून बघा दुपारी.
चमच नाही ते नाही पीस.
बाई.
मला पण.
वाटी आणता का?
नको, राहू दे, एकच पाहिजे.
अरे देवा.
मी आणते.
ह्यात आम्हाला पण ओतायचं थोडं. या जेवायला.
चिकू आला का बघ लड्डू.
अचानकपणे पार्टी नीलूच्या मम्मीनी आयोजित केलेली आहे.
हो.
नाही आला.
आमच्या तिघींची kitty party.
Kitty party.
Next time अजून मस्त करू.
मस्त करू.
तुला
प्रॉपर प्लॅनिंग करू.
हा, ही म्हणजे एकदम अर्ध्या तासात
रेडी झालेली पार्टी.
अर्धा पण नाही, 10 मिनिटच.
हा, 10 मिनिटच. म्हणजे आर्य निघाला होता आणि तुम्ही सांगितलं.
हा.